कदम असते कदम महाराज ग-
पोरी हुशार आहे पोरांपेक्षा आमच्या इथं तर. पोरग काही कामाचं नाही इथं.
हम्म, काही कामाचं नाही.
<laughs> तुझं काय ध्येय?
पोलीस.
पोलीस. बापरे. रा मोठं मोठं व्हा, छान छान स्वप्न पूर्ण करा पप्पांचे, मम्मीचे. हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. पल्लू दीदी गुड मॉर्निंग कर.
Good morning.
दीदी गुड मॉर्निंग कर.
Good morning. Good morning. Good morning. Good morning. Good morning.
Good morning <laughs> सगळ्यांकडून तुम्हाला सगळ्यांना good morning.
Thank you. Thank you. Thank you.
चला, आज आहे ना आम्ही पेरू बघतोय इथं, पण पेरू काय एवढं दिसत नाहीये.
हे इथं एक आहे. आता एवढं तोडलेला.
हाय का ग सिद्धी पेरू?
आता आता एवढा एवढा छोटा यो
हा द्या ना पाडून आत्या मला.
नाही ग, पिकलेलं नाही पल्लू तो. आम्ही सगळेजण आता इथं पेरू काढतोय, पण पेरू नाहीये जास्त पिकलेले. एक अर्ध एक अर्ध.
तिकडे एक आहे मोठा आहे छोटा तो.
कोणता काढायचा आहे तुला सिद्धी? कच्चा आहे तो. यो का कच्चा आहे तो?
हा तो नाही तो.
मग हा कच्चा आहे तो, पण तोडू का?
हा नाही, हे काढलं नाही आत्या मला येऊ खायचं.
खायचा आहे का? हा हा पिकलेला नाही तो.
आत्या, ओ आत्या, हवाई
बघा इथं पेरू चालू आहे पोरांचं.
पली
दोन मिनिटं दे रे.
आणि इथं ना कट केलेलं होतं हे झाड. याला लय पेरू येतात, पण आहे ना हे झाड आहे ना कट करून टाकले आता. इथं मगाशी बापून आबाना बघितला होता.
दोन मिनिटं दोन मिनिटं बाजूला सुनो.
हा या इथं बघ सिद्धी, ते बघ तिथं दिसतोय का तुला?
हा कुठं पाडा बरं. हा माझा हात नाही पडणार ना
हे बघ इथं. नाही पुरत का?
मम्मी दाखवते.
पत्र्यावर पड.
इथं चांद्या कांद्याची चाळी आहे मस्त. भरले का कांदे? नाही भरले?
नाही.
काय मग त्याच्यामध्ये? पेरू सगळे गेले वरती. पोरींचे काय हात पुरत नाही. ए घालशील माझ्या डोक्यात,
पडला पत्र्यावरच तो.
घालशील का माझ्या डोक्यात?
आपण वर जाऊ.
सिद्धी वरती नको जाऊ, हात पाय तुट नाही बाई. पोरी आहे पोरी. पल्लू इकडे चल. पल्लू दिदी आमची माझ्या मोठ्या चुलत्याच्या, माझ्या मोठ्या चुलत भावाची मुलगी आहे. इकडे पल्लू, पल्लू शिवगर्जना म्हणायची. इकडे चल. बघा आता पल्लू दिदी ना माझी भाची तुम्हाला शिवगर्जना म्हणून दाखवणार आहे. अगं इकडे तोंड कर तू, इकडे तोंड करून बस, बस खाली आणि बोल, शिवगर्जना कर.
असते कदम असते कदम महाराज गणपती गजअश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 राजा शिवछत्रपती महाराजांचा
विजय
विजय असो.
राजा शिवछत्रपती महाराजांचा
विजय असो.
विजय असो,
राजा शिवछत्रपती महाराजांचा
विजय असो.
विजय असो.
हर हर
महादेव.
महादेव
हर हर
महादेव.
महादेव.
हर हर महादेव.
महादेव.
धन्यवाद.
किती छान म्हटली ग माझं पिल्लू. टाळ्या वाजवा ना सगळे, सगळे मजा मजा पाहत आहे. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. कितवीला गेली तू आता?
तिसरी.
तिसरीला. आणि सिद्धी तू?
पाचवी.
बापरे. आणि गौरी तू?
बालवाडी.
बालवाडीला गेली. आमची गौरी पण लय हुशार आहे. तुझं नाव सांगतो बाळा.
गौरी गणत मसार जरूर जिल ना जरूर ले तालुका वैजापूर, जिल्हा इकडे ना बाई, छत्रपती संभाजीनगर.
राहणार जरूर, तालुका, हा, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगर.
हा, या तिघी जणी बहिणी. आता तू ह्यो जगू इकडे इकडे ना.
जा ना, काही नाही करेल.
पोरी हुशार आहे पोरांपेक्षा आमच्या इथं तर. पोरग काही कामाचं नाही इथं.
हम्म काही कामाचं नाही.
<laughs>
हो.
आहे की नाही? जगू अभ्यास नाही करत आहे ना?
नाही.
नाही.
पनिशमेंट करा त्याला. चला पनिशमेंट वाकायला खावा त्याला खाली.
हा, चला
हा,
चल इकडे जगू, इकडे नाव सांग चल.
मी एक दोरी घेऊन येते.
अरे पळू नको, इकडे ये.
मी सांगते माझं नाव.
पळाला पळाला. हम्म, जा
माझं नाव I am Siddhi.
आता. हं, पुढं.
My father name is Ganesh. My sir name is Matsagar.
हं,
My school name is Z P primary school Jarur.
हं,
My teacher name my sir name is Ayre sir.
हं,
आता काय, my favourite dish panipuri. My favourite colour pink. काय आता?
My favourite fruits
My favourite fruits काय?
सांग ना कोणतं.
Mango.
हं.
My favourite vegetables.
My mother name विसरली तू.
My mother name is Rupali. My grandfather name is Bhausaheb. My grandmother my grandmother name is Ranjana. My uncle name is Dnyaneshwar.
वा वा वा, टाळ्या वाजवा याच्यासाठी. माय सेल्फ सांगितलं. वा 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 वा, खूप छान आहे. असंच मोठी हो. काय काय बनायचंय तुला मोठं होऊन?
डॉक्टर.
वा वा. प्रांजल तुला?
डॉक्टर.
पल्लू, पल्लू तुला काय बनवायचं बनायचंय मोठं होऊन? तुझं काय ध्येय?
Police.
पोलीस. बापरे. आणि इथं समीक्षा, समीक्षा तुला?
टीचर.
टीचर. आणि गौरी तुला काय व्हायचंय मोठेपणी?
गौरी तुला?
इंजिनियर होणार? वा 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 वा, हुशार आहे आमची गौरी दिदी, लय हुशार आहे ना. गौरी इंजिनियर होणार आहे आमच्या आमच्या सगळ्या माझ्या भाच्यांना शुभेच्छा द्या तुम्ही.
आणि
Thank you.
तू काय thank you.
आतापासून स्वप्न बघताय तुम्ही.
काहीच नाही होणार. तू काय करायचं? बोल व्हायचंय.
तू तर लई आगाव झाला रे, ये इकडे याच्याकडे पाहत जरा.
चाल तिकडून बघ.
पळाला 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 दीदी. मस्त अभ्यास करतात मुली, खूप हुशार आहे.
Thank you.
मुलांपेक्षा मुली हुशार आहे.
Thank you.
Thank you thank you thank you thank you.
<laughs> बास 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 बास. असाच अभ्यास करा, मोठं मोठं व्हा, छान छान स्वप्न पूर्ण करा पप्पांचे मम्मीचे. करणार ना?
हो.
हो.
हम्म. आपण आता एक फोटो काढू, चला. बघा इथं प्रांजल कशी खेळतीये.
याच्यावर टाक थोडी थोडी.
प्रांजलचं चालू आहे माती माती खेळायचं काम. प्रांजलला इथं मामाच्या घरी आल्यावर खूप मज्जा वाटते,
बस बस बस.
आपण हे पूर्ण भरून देऊ.
है ना प्रांजल? ही बघा आमची सिद्धी दिदी आणि ही आमची पल्लू दिदी, या दोघी जणी बहिणी बहिणी आहे. आणि ही हिचं समीक्षा आणि जितेंद्र, हे दोघं बहीण भाऊ आहे ना.
ये.
आणि ही आमचं आहे डाबर.
<laughs>
माती आण.
चल आपण हे सुकी माती याच्यात टाकू.
मज्जा वाटते तिला, बघ कशी मज्जा वाटते. प्रांजलला गावाकडे आले खूप मजा वाटते.
सुकी माती ना हे पूर्ण भरून देऊ.
मस्त वातावरण आहे, पाऊस झालाय खूप छान.
ए, पाणी मा- पाणी आण ग.
अरे
परे नाही म्हणू तिला, दीदी म्हणावं. हा, मोगऱ्याला पण छान फुलं आलेत. मोगऱ्याला कसे मस्त फुलं आलेत. मस्त गजरा करायचाच.
इकडून इकडं लय राहिले. आपण गाठी आणले.
आम्ही पहिले लय गजरे करायचो, लावायचो शाळेत असताना, मज्जा वाटायची एकदम गजरा लावून जायला शाळेत, पण टाइम नसायचा.
मी मोठी का झाडूची झाडूच आणते मी.
सिद्धी, तुला येतो का ग गजरा बनवता?
हो,
हो.
हम्म, आपण बनवूयाचा गजरा फुलांचा.
आम्ही त्या दिवशी बनवलं होतं.
खूप मस्त आहे
आपण इकडे ठेवू ना.
हा ना, मस्त आहे मस्त.
हे आपण खालीच बनवायचं. किती मोठा डोंगर.
ताजे ताजे फुलं मोगऱ्याचे. काय म्हणती ग, काय म्हणती मम्मीला?
सोनं बघ कशी माती ठेवू राहिली.
इकडे सिमेंट घेऊन.
कशाचं सिमेंट घेऊन ये?
अगं ते सिमेंट ते घेऊन ये.
काय करायचे त्याच्यावर?
ते सिमेंट ना घर बनवत आहे.
घर बनवायचंय असं?
देवा परमेश्वरा, प्रांजली थालीवर एकदम वेडी होऊन जाते खेळायसाठी. का ग, कसं वाटतंय मामाच्या घरी तुला?
हम्म. मस्त मस्त मजात.
मजेत आहे. बघा, हे आमच्या मामाचं घर आहे ना.
हे धर.
कसं आहे मग? अरे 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 अरे,
नाही, दोन काढ. दाखव. दोन काढ ना.
जग्गून काय केलं? जग्गू शी, कसं खेळू राहील तू? आम्ही पण असंच होतो तुझ्यासारखे येडे लहानपणी, काय पण करायचो.
ब्लॅकलेट
लाकडं उचलायचंय त्याचं जेसीबीचं हे.
प्रांजल, तू काय बनवते नेमकं?
घर.
कशाचं घर बनवत?
दगड नाही, मी ना ते बनवते डोंगर.
डोंगर बनवतीये?
हा.
डोंगर बनवती. आपल्या तिकडं नाही भेटत असं खेळायला, आहे की नाही? हं,
तिकडे मातीच राहत.
तिकडं माती नाही. ही काय माती आहे का वाळू घेऊन राहिले तुम्ही? वाळू
हा, माती. सोनूने सगळं ब्रासलेट भरून टाकलंय मातीने, है ना?
काय बनव? सोनू, दुसरे कपडे घालायचे ना मग तू डेली यूजचे. हा,
काल पण हेच घातलेले होते.
ताईने आणले.
हे कपडे तू खराब करून टाकशील आता. हम्म?
काल ब्लू कलरचे घातले होते ना अशा मध्ये.
हम्म कॉड सेट आहे.
हा, चला हे आलं.
मला मदत कर ना.
चल.
मदत कर ग, मदत <laughs> मदत मदत प्रांजल.
मदत मदत. सुकी माती आण. कितका मोठा डोंगर.
लय माशा झाला इथं, कसं काय आलं माशा काय माहिती. म्याऊ. आ, आणि ते अद्रक हे लावायची. म्याऊ.
जाणेल होती तिची पिल्ल नेऊन सोडली.
हा, कुठं नेले पिल्ल?
गावात नेऊन सोडली.
म्याऊ.
ती पिल्ल सोडून जातच नाही गावात फिरत.
हा, धर तुला. काय म्हणता हो?